S S M news, सदैव जनतेच्या हितासाठी. दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. तुम्ही कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस असतील, परत एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, हे महायुती म्हणून एकत्र लढतायत. भरपूर ठिकाणी महायुती म्हणून काही जण एकत्र लढत नसलेले पाहायला मिळतात, आपापल्या सोयीने लढतायत. दोन्ही राष्ट्रवादी देखील एकत्र लढतायत. काय सांगाल?
या ठिकाणी जी अवस्था तुमच्या माध्यमातून मला कळते आणि आपण आता नगरपालिकांना जे काही त्यांचं राजकारण बघितलं तर मला वाटतंय छोटी मुलं भांडी कुंडी खेळतात ते सुद्धा स्वाभिमान राखून खेळतात. हे शासन एकत्र चालवतायत, बाहेर विविक्तपणाने लढतायत. हे जनतेला फसवाफसवीचं राजकारण आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मला तर वाटतं की झाल्या त्या निवडणुका परवापर्यंतच्या निकालापर्यंत ठीक होतं, पण आता ग्रामीण भागातल्या माझ्या संपूर्ण बंधू आणि भगिनी मतदारांनी अशा मतदानावरती बहिष्कारच टाकायला पाहिजे. कारण एक हाती सत्ता तुमच्याकडे येतात कशा? कर्नाटकमध्ये त्या ठिकाणी झेडपी आणि नगरपालिकांच्या इलेक्शन जर बॅलेट पेपरवरती होत असतील तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यामध्ये आणि त्या ठिकाणी मी सांगू इच्छितो, देवाभाऊंना सूचना करतो, वाघमारे आयुक्त, निवडणूक आयुक्त त्यांना सूचना करतो, शिवरायांचा वैचारिक वारस म्हणून त्या जनतेचं सगळं ऐकून घ्या. उद्याचं मतदान घ्या बॅलेट पेपरवरती, कारण काही असू दे, घ्या बॅलेट पेपरवरती आणि दाखवून द्या तुम्ही शिवरायांच्या विचारांचे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे पाईक आहात. ताबडतोब ते मतदान करा, नाहीतर संपूर्ण मतदार बंधू भगिनींना सांगतो, गोरगरीब जनतेला सांगतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला किंमत दिलेली फक्त शाही. अंबानी येणार शाही लावणार, अभिजीत बिचुकले येणार शाही लावणार, बच्चन साहेब शाहरुख खान शाही लावणार. ही सगळ्यांची समंताची शाही आहे ना, टाका मतदानावरती बहिष्कार उद्याच्या. जर काही गोलमाल झोलमाल असेल, प्रत्येकाला वाटत असेल की एकच पक्ष कसा पुढे चाललाय, कुणीच जाऊ नका मतदानाला. झेडपी म्हणजे मिनी मंत्रालय, हे मिनी मंत्रालय सुद्धा हे लाटणार आहेत का?
देवाभाऊ साताऱ्यात आलेले, त्यावेळेस देवाभाऊनी हे केलं की झेडपीवर भाजपाचा झेंडा रोवला जाईल, तर ह्याच्यावर तुमचं काय?
हे जो प्रश्न आहे, झेंडा कोणाचा बी लागू दे, पण एकदा जे संशय आहेत जनतेच्या मनामध्ये ते सगळे संशय बाजूला करायचे असतील तर वेळ गेली नाही. आता शेवटचा दिवस आहे, तीन वाजता मी सूचना करतो तुम्हाला सगळ्यांना, शासनासह निवडणूक आयोगाला सुद्धा, बॅलेट पेपरवरती मतदान घ्या. कुणाला यायचंय त्यांना यश येऊ दे. आता मी फक्त सेलिब्रिटी म्हणून प्रचार करणार आहे, कुणाचाही करेन पण सेलिब्रिटी म्हणून. माझ्या गळ्यामध्ये कुठल्याही पक्षाचं मंगळसूत्र नाहीये, पण गंडवा गंडवीचे धंदे जर कुठला पक्ष करत असेल आणि आमच्या जनतेला जर वेठीस धरत असेल तर ही बॅलेट पेपरवरती निवडणूक होऊ दे. आताच्या आता बॅलेट पेपर छापायला घ्या. पाच तारखेला निवडणूक आहे, तुमच्याकडे राहिलेले दहा ते पंधरा दिवस आहेत.
चालतंय.
प्रत्येक निवडणुकीला तुम्ही उभे राहता, पण जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्ही कुठं इच्छुक दिसत नाहीये.
हे लक्षात ठेवा, मी विधानसभा आणि लोकसभा लढतो, त्यामुळे सर्वसामान्य जनतेतला आवाज म्हणून सर्वसामान्य लोकांनी आलं पाहिजे. ह्याचाच मुलगा आहे, ह्याचीच मुलगी, तुमच्या काय बापाचा देश आहे का? ह्या देशाचा मालक फक्त एकच आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून बोलतोय.
सर
रक्तानं चालत नाही वारस, विचारानं चालतो.
सर्वसामान्य लोकांची निवडणूक आहे, त्यामुळे तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला उभे राहिले नाही.
करेक्ट. एक लक्षात ठेवा, सर्वसामान्यांना कुठेतरी येऊ दे. सर्वसामान्य लोक आहेत, किती दिवस सतरंजा उचलायच्या, आणि जे सतरंजा उचलतायत ते गुलाम आहेत, गुलाम.
तुम्ही कुणाचं काम करणार आहे आता?
मी सेलिब्रिटी म्हणून माझ्या मित्रांचं काम करेन. बोलावून आल्याशिवाय मी जात नाही, कुठंच जात नाही, तुम्हाला माहिती आहे चांगलं.